किनवट त्र्याऐंशी मतदारसंघातील अपक्ष उमेदवार सचिन नाईक यांचा आज मांडवी सर्कलमध्ये प्रचार दौरा होता. या निमित्ताने हजारो तरुण वाजत गाजत सचिन नाईकांचा प्रचार जोरात करत होते.
नमस्कार दादा.
या अनुषंगाने सचिन नाईक यांनी आजी माजी आमदारावर नाराजी व्यक्त करत येणाऱ्या निवडणुकीत
दादा, मला हे सांगायचं आहे, तुम्ही जेव्हा जनतेमध्ये फिरत आहात तेव्हा जनतेकडून तुम्हाला कसे प्रतिसाद मिळत आहेत?
ही किनवट माहूरची जनता या दोन्ही आजी माजीला कंटाळून या निवडणुकीत मी अपक्ष उमेदवार म्हणून मला मोठ्या प्रमाणात मला निवडून आणण्यासाठी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना या ठिकाणी जर कामाची संधी मिळाली करण्याची तर निश्चितपणे गोरगरीब जनतेचा सगळं शेतमजूर वर्ग, कष्टकरी, बेरोजगार जो प्रश्न निर्माण झालेला आहे या ठिकाणी त्यांना निश्चितपणे माझ्यासारख्या कार्यकर्त्याकडून कुठंतरी त्यांना आधार मिळेल आणि त्यांचे कामं पूर्ण होतील अशा उद्देशाने प्रत्येक घटकातील युवक असो, कोणी वरिष्ठ ज्येष्ठ सगळे असतील त्यांनी परिवर्तन करावं.
विजय माझाच होईल असे आश्वासन.
मागील तीस वर्षापासून या दोघांना जी धोरण चाललेले आहे या दोघांच्या विरोधात एक लाट निर्माण झालेली आहे आणि या लाटेत निश्चितपणे आम्ही विजयाकडे जाऊ असं मी ठामपणे या ठिकाणी सांगू शकतो. येणारा काळ हा विकासाचा असेल आणि दूरदृष्टी एक विजनचा असेल या उद्देशाने मी प्रत्येक गावखेड्यात लोकांच्या दारापर्यंत मी पोचत आहो. आजपर्यंत काय झालं की लोक त्यांच्या दारात जात होते, आज उलटा आहे की सगळं येणारा आमदार होणारा आमदार जो आहे तो जनतेच्या दारापर्यंत गेला पाहिजे, ही लोकांची इच्छा आहे, जनतेची इच्छा आहे. म्हणून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात माझ्या पाठीमागे समाज सगळ्या घटकातून प्रत्येक समाजातून माझ्या पाठीमागे ठामपणे उभे आहे आणि ही निवडणूक ही सगळी प्रचार यंत्रणा त्यांनी हातात घेतलेली आहे. कोणत्या गावात कोणत्या बूथवर कसं नियोजन केलं पाहिजे, कोणाकडून कसं मतदान, कोण कोणी नाराज आहे का, नाराजाचा प्रश्नच येत नाही, नाराजी तर त्या दोघांकडे आहे, आपल्याकडे तर सगळं सगळे अपेक्षांनी आणि काम करणारे विकासाने पूर्ण जुळालेले आहे. या लोकांना सोबत घेऊन ही लढाई निश्चितपणे आम्ही विजयी होऊ. ही सर्वसामान्यांची लढाई आहे, ही गोरगरीब जनतेची लढाई आहे. या लढाईत आपण निश्चितपणे विजय होणार या ठामपणे मी या ठिकाणी सांगू शकतो. आज आपण बघताय गेल्या आठ दिवसापासून कोणतंही गाव तांडा.
रामन मंगेश राठोडसह Bharat Rathod, M M P news twenty four प्रतिनिधी, मांडवी.